नमस्कार, मराठी शुभ संकेतमध्ये तुमचं स्वागत आहे. जेव्हा कुठलाही सण येतो तेव्हा अनेक प्रकारचे लोक त्या दरम्यान आपल्या घरी पैसे मागण्यासाठी नक्की येतात. पण या लोकांमध्ये अशा समाजातील लोक देखील सामील आहेत जे सणाच्या वेळी सर्वात जास्त आपल्या घरी पैसे मागण्यासाठी येतात. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला किन्नरांच्या बद्दल सांगत आहे. फक्त सणाच्या वेळीच नाही तर जेव्हा घरामध्ये एखादं लग्न असेल, एखाद्या मुलाचा जन्म होतो तेव्हा देखील किन्नर सर्वात आधी शुभेच्छा देण्यासाठी आपल्या घरी येतात. असं म्हटलं जातं की किन्नराच्या आशीर्वादामुळे खूप प्रभाव असतो. जेव्हा किन्नर एखाद्या सणाच्या वेळी येतात तेव्हा पैसे घेतल्याशिवाय जात नाहीत आणि जर आपण अशामध्ये त्यांना जेवढी मागते तेवढी रक्कम दिली तर ते लोक आपल्याला आशीर्वाद देतात आणि निघून जातात. त्यांच्या आशीर्वादामध्ये खूप प्रभाव असतो. किन्नरांचा आशीर्वाद आपले झोपलेलं नशीब देखील उजळू शकतो, इतका तो प्रभावशाली असतो. किन्नरांचा जो मनापासून दिलेला आशीर्वाद आहे हा खूप लवकर त्याचा प्रभाव दाखवतो आणि त्यामुळे आपल्याला खूप मोठा फायदा देखील होतो. जर किन्नरांच्या श्रापाबद्दल बोलायचं झालं तर किन्नरांनी जर एखाद्याला श्राप दिला तर त्या व्यक्तीचं आयुष्य बर्बाद होतं. तेव्हा किन्नर जेव्हा तुम्हाला पैसे मागतात तेव्हा तुम्ही त्यांना काहीही न म्हणता पैसे देत असाल आणि त्यांच्यासोबत जर जास्त वाद करत नसाल, परंतु किन्नरांना पैसे देताना तुम्ही जर हे दोन शब्द म्हटले तर तुमचं भाग्य उजळायला वेळ लागणार नाही. याचा अर्थ असा की तुम्हाला धनप्राप्ती होण्याचा योग बनला आहे, तुम्ही लवकरच मालामाल होणार आहात. असं म्हटलं जातं की हे दोन चमत्कारी शब्द बोलल्याने तुमच्या धनसंपत्तीमध्ये वाढ होऊ लागते आणि तुम्हाला दुप्पट लाभ होतो. चला तर मग ते दोन शब्द कोणते आहेत हे आता आपण पाहूया. जेव्हा तुमच्या घरी किंवा ऑफिसमध्ये किन्नर पैसे मागण्यासाठी येतात तेव्हा तुम्ही त्यांना पैसे दिल्यानंतर हे जरूर बोला की पुन्हा या. त्यांना तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहेत की पुन्हा या. जर तुम्ही किन्नरांना हे दोन शब्द बोललं तर त्यांना वाटेल की तुम्ही त्यांना पूर्ण मनाने पैसे देत आहात आणि त्यांचा आदर करत आहात, त्यामुळे ते देखील तुम्हाला जाताना पूर्ण मनाने आशीर्वाद देऊन जातील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये भरभराट येईल, माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्या धनसंपत्तीमध्ये खूप मोठी वाढ होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या मराठी शुभ संकेतला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी देखील दाबा. धन्यवाद.